उडा रे उडा रे आमच्या भैरीबुवाच्या सोन्याच्या तुडा रे ओरियो.
नेमेची येतो पावसाळा या काव्यपंक्तीप्रमाणे नेमेची येतात आमचे सण. म्हणजे प्रतिवर्षी आमचे सण येतात आणि आम्ही ते तितक्याच उत्साहाने साजरे करतो. होळी देशभरात आपापल्या पद्धतीने साजरी केली जाते आणि कोकणात गणपतीनंतर तितक्याच उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा केला जाणारा सण होळी. हा सण म्हणजे कोकणकरांसाठी शिमगा आणि रत्नागिरीकरांसाठी शिमगा भैरीबुवाचा-रत्नागिरीकरांच्या ग्रामदेवतेचा. ही होळीची जागा. इथे आता होळी उभारली जाईल. फाल्गुन शुक्ल पक्षातील पंचमीला होळ्या उभ्या राहतात आणि आमच्या शिमगोत्सवाला सुरुवात होते. रात्री साडेआठला होळी उभारली जाते. एक एक जण जमायला सुरुवात होते. ही होळी गेल्या वर्षीप्रमाणेच पुनस या गावातून आणली गेली आहे. होळी उभारण्यापूर्वी तयारी सुरू होते. होळीला नारळ, निशाण, फुलांचा हार, टाळा बांधण्यात येतो. पूर्वतयारी करून झाल्यानंतर होळी खऱ्या अर्थाने उभारण्यासाठी सज्ज होते. त्यासाठी अनेक हात लागतात. ज्या ठिकाणी होळी उभारली जाणार असते त्या ठिकाणी अगोदरच खड्डा खणून ठेवलेला असतो. या आपल्या सण उत्सवात तरुण पिढीचा सहभाग वाखाणण्याजोगा असतो. होळीला विजेच्या तारांचा स्पर्श होणार नाही याची काळजी घेतली जाते आणि मानकऱ्यांचा हात लागून अखेर होळी उभी राहते. होळी उभारल्यानंतर ढोल ताशांचा गजर हा हवाच आणि ही धुरा लहान मुलं सांभाळतात. त्यानंतर ती जागा साफ करून शेणाने सारवून घेतली जाते. गेल्या वर्षी आपल्या या यूट्यूब चॅनलवर बनवलेला शिमगा भैरीबुवाचा हा व्हिडिओ आपण पाहिला असाल तर आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल की वर्षानुवर्षे त्याच पारंपरिक पद्धतीने विधीने होळी उभारली जाते. शेण सारवून झाल्यानंतर रांगोळी काढली जाते. होळीजवळ देव बसवले जात आहेत, म्हणजे पाषाण ठेवले जात आहेत.
देव स्थानापन्न झालेत. होळी हा सर्वांनी एकत्र येऊन साजरा करायचा सण. हा सण समाजातील लोकांना एकत्र आणतो. कोकणातील शिमगा उत्सवाचं हेच वैशिष्ट्य आहे. वर्षानुवर्षे अशा प्रथा परंपरांनी आमच्या ग्रामदैवतेचा उत्सव साजरा करताना एक नवीन ऊर्जा मिळते. फाल्गुन शुक्ल पंचमीला उभ्या राहिलेल्या होळ्यांचा पौर्णिमेला होम केला जातो. होळी पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा म्हणतात. मधल्या आठ दिवसात आजूबाजूच्या गावातील ग्रामदेवतेंच्या पालख्या रत्नागिरीकरांच्या भेटीला येतात. रत्नागिरीत आलेली प्रत्येक पालखी ही पहिल्यांदा भैरीस भेटावयास जाते, त्यानंतर भाविकांची घरं घेते. होळी उभारताना देखील छोटासा होम केला जातो.
आज ग्रामदेवता भैरी जोगेश्वरी नवलाई पावणाई तृणबिंदू केसरी याचं एकमत करून आज फाल्गुन पंचमीच्या निमित्ताने या ठिकाणी जो सालाबादाप्रमाणे जे कोंब उभा केलेला आहे होळीचा, आज जी मंडळी या ठिकाणी कोंब उभा करण्यासाठी बाहेर गावून आलेली नाहीयेत ती होळीच्या दिवशी तुझ्या चरणाशी येतील. त्या सगळ्यांच्या पाठीशी उभा राहून आजपर्यंत जसा वाडीचा सांभाळ केला तसाच सांभाळ या पुढेही करशील अशी राखण कर, राखवाली कर आणि बरं कर.
त्या उभ्या राहतात, होम पेटतात, गाऱ्हाणं घातलं जातं आणि आमच्या शिमगोत्सवाला सुरुवात होते. पहिल्या दिवशी हे पेटलेले होम मात्र लगेचच शांत होतात. दुसऱ्या दिवसापासून पालख्या यायला सुरुवात होते. मानाच्या पालख्या तर वाजत गाजत आणल्या जातात. ये. आमचा छोटा पुजारी दर्शील. सकाळी आंघोळ करून धोतर नेसून आम्ही होळीला पाया पडायला चाललोय. धोतर, खांद्यावर उपरणं असा नेहमीपेक्षा थोडा वेगळा पेहराव केलेला असल्याने आम्हाला थोडासा संकोच पण वाटतोय.
पाया पड. याला ढोल ताशे, पालख्या आणि इतर सगळेच सण खूप आवडतात. याच्यासाठी देवपूजा म्हणजे देवाच्या पुढ्यात जाऊन उजबत्ती लावणे आणि देवबाप्पा मला चांगली बुद्धी दे हा अशी प्रार्थना करणे की झाली आमची पूजा. आम्ही आता पण तेच करणार आहोत. खरं तर ही संस्कारांची शिदोरी आहे जी आपण आपल्या भावी पिढीला देत असतो आणि सगळ्याच गोष्टी मुलांना शिकवाव्या लागत नाहीत. आपल्या आवडीनिवडीतून, आजूबाजूच्या निरीक्षणातून मुलं त्या त्या गोष्टी आत्मसात करत असतात. होळीला पाया पडताना येणा जाणारे आमची मस्करी करत होते. मग आम्ही एकदाची काय ती घरी धूम ठोकली. ही आगव्याची पालखी म्हणजे आगवे या गावची पालखी आमच्या घरात आली आहे.
पण तिकडे जातो ना दांडा असा नेहमी.
ती पालखी मोठी असल्याने घरामध्ये स्थानापन्न होताना काळजी घ्यावी लागते. खणा नारळाने ओटी भरली जाते. ही नवसाला पावणारी देवी आहे. आपलं एखादं काम अडलेलं असेल तर देवीला नवस बोलला जातो. मात्र काम पूर्ण होताच आठवणीने बोललेला नवस फेडणे ही भाविकांची जबाबदारी असते.
शंकर कलावतार कर सर्वांनी मालका समज घाल गाव पांडव सामील हो तो देना असेल मानता असेल जय असेल जाप असेल.
शिमग्यातील लहान मुलांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजे संकासूर आणि खेळे. हे आमच्या येथील मुलांचे खेळे.
काही घरात मानाच्या पालख्या येणार म्हणून मंडप घातले जातात, पताका लावल्या जातात, दिव्यांची रोषणाई केली जाते आणि अशा खास पद्धतीनं तिचं स्वागत केलं जातं. या चव्हाण कुटुंबियांच्या घरात दरवर्षी एक दिवस पालखीसोबत असलेल्या मानकऱ्यांच्या जेवणाची सोय केलेली असते आणि रात्री पालखी नाचवली जाते. यांच्याकडे आगवे या गावची पालखी घरात आली असताना त्याचवेळी वेसुर्ले गावची पालखी देखील घरं घेत होती. एक पालखी घरात असताना दुसरी पालखी दारात उभी अशी परिस्थिती निर्माण झाली. मग दुसरी म्हणजे वेसुर्ले गावची पालखी देखील मानाने घरात घेण्यात आली आणि दोन्ही पालख्या एकमेकींसमोर स्थानापन्न झाल्या. एक दुर्मिळ असा योग घडून आला. किती छान प्रसंग आहे ना हा. हे आहेत पालखीसोबत असलेले खेळे. रात्री अंगणात पालखी नाचवली जातीये. महिलांनी पालखी नाचवणं हे चित्र तसं दुर्मिळच, मात्र आमच्याकडे ते पाहावयास मिळतं. फाल्गुन पंचमी ते पौर्णिमेपर्यंतचे दिवस सरकन निघून जातात. पौर्णिमेच्या आधीच गावातील आलेल्या पालख्या परत आपल्या गावाला निघून जातात. अखेर होळी पौर्णिमेची रात्र येऊन ठेपते. या रात्री उभारलेल्या होळ्यांचे होम पेटणार असतात.
आज या ठिकाणच्या मूळ पुरुषाने या ज्या फाल्गुन पौर्णिमेला जी पंचमीच्या दिवशी होळी या ठिकाणी उभी केलेली आहे, त्या मूळ पुरुषाचं आज एकमत करून, त्याचप्रमाणे या ठिकाणच्या महापुरुषाचं एकमत करून, त्याचप्रमाणे या जागेवाल्याचं एकमत करून, या वाडवडिलांनी या ठिकाणी जे
ग्रामस्थांनी होळीला नारळ अर्पण केलेले असतात. ते फोडण्याचं काम सुरू आहे. नंतर ते प्रसाद म्हणून वाटले जातात. काळाच्या ओघात आपल्या बऱ्याच प्रथा परंपरा जरी कालबाह्य होत चाललेल्या असल्या तरी कोकणात पूर्वापार चालत आलेल्या प्रथा परंपरांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच प्रथा परंपरा आम्हाला भावनिकदृष्ट्या या मातीशी जोडून ठेवतात. याचंच प्रतीक म्हणजे इथले मूळ रहिवासी जे नोकरी धंद्यानिमित्त दूरवर कुठे राहत असले तरी या सणानिमित्त इथे येतात. यात माहेरवाशिणींचा देखील समावेश असतो.
मानकरी होळी तोडताना. सुरक्षितपणे होळी तोडली जाते. निशाण काढून घेऊन ते त्याच्या जागी ठेवण्यात येतं आणि होळी तोडण्यासाठी अनेक हात सरसावलेले असतात. आता रात्रभर होळीचा हा होम असाच पेटता राहणार असतो. होम पेटल्यावर भाविकांची दर्शनासाठी रीघ लागते. दर्शनाचा लाभ घेतल्यानंतर गर्दी पांगत जाते. मात्र ही पावलं वळणार असतात आमचं ग्रामदैवत असलेल्या भैरी मंदिराकडे. रात्री बारा वाजता आमचा सर्वांचा लाडका भैरी ग्रामप्रदक्षिणेसाठी वाजत गाजत हजारो भक्तांच्या साक्षीने मंदिराबाहेर पडणार असतो आणि दुसऱ्या दिवशी अनेक वाड्या फिरत वाजत गाजत आमच्या दारी येणार असतो. त्यानंतर रात्री जागून रांगोळ्या काढल्या जातात. मुलं आपली हौस भागवून घेतात, कारण आजची ही होळी पौर्णिमेची रात्र आणि उद्याचा देवदारात येण्याचा योग वर्षातून एकदाच येणार असतो आणि त्याचा मनमुराद आनंद सगळ्यांना लुटायचा असतो. यावर्षी पुरुषांनी पण रांगोळी काढण्यासाठी हातभार लावला. होळीच्या ठिकाणी जो देव पूजला जातो त्याच्या घुमटीचं काम चालू आहे. वर्षभर हा देव या घुमटीमध्येच स्थानापन्न असतो. हे सर्व इथे चालू असताना तिकडे भैरी मंदिरात भक्तांचा जनसागर उसळलेला असतो. या भक्तिमय वातावरणात, या आनंदाच्या उत्सवात गावचा रखवालदार भैरी ग्रामप्रदक्षिणेसाठी बाहेर पडतो. एक रत्नागिरीकर म्हणून मला एक गोष्ट इथे नमूद करावीशी वाटते. दरवर्षी जेव्हा भैरीची पालखी मंदिराबाहेर पडते तेव्हा भैरीची पालखी उठली किंवा भैरी मंदिराबाहेर पडला हे शब्द नेहमीच अंगावर शहारे आणणारे ठरतात, कारण इथून एका सोहळ्याला सुरुवात होते. असा एक सोहळा, असा एक भक्तिमय सोहळा ज्यात सर्व रत्नागिरीकर न्हावून जातात.
त्यावेळी सडा मिऱ्या, जाकी मिऱ्या येथील पालख्या श्रीदेव भैरीला भेटण्यास येतात. तिथून बाहेर पडल्यानंतर भैरी आपली पत्नी श्री जुगाई देवीस भेटावयास जातो. सकाळी पेटलेले होम शांत झालेले असतात. आमच्या देवाच्या आगमनाची लगबग चालू होते. डोक्यावर मंडप आणि रस्त्यावर गालिचे अंथरले जातात. देव कुठपर्यंत आलेत हे पाहण्यासाठी आम्ही देखील मग घराबाहेर पडतो. देव येणार त्या वाटेवरचा माहोल पाहण्यासारखा असतो. रांगोळ्या, सजावट, सजलेली माणसं, फोटो सेशन, काय आणि काय आणि काय. <laughs> त्या वातावरणातून आम्ही घरी परततो तर काय, आमचं घर माणसांनी भरून वाहत असतं. खूप सारी माणसं देवाच्या दर्शनासाठी आलेली असतात. त्यात आपली पण आणि काही अनोळखी पण असतात. देव जवळ येत चाललेला असतो. भगवंता याचसाठी तर केला होता अट्टाहास आणि तुझ्या दर्शनाची लागली होती आम्हा सर्वांना आस. आमचा देव येणार म्हणून तर हा सगळा खटाटोप असतो, ही सर्व तयारी असते. त्यानिमित्ताने अनेकांचे पाय आपल्या घराला लागतात.
आमच्याकडे मोठी टाकी भरून मठ्ठा केला जातो आणि तो पटकन संपून पण जातो. या गर्दीत अनेक चाकरमानी पण आहेत, कारण गणपतीनंतर शिमगा हा असा सण आहे ज्या सणाला गावी येणं हे प्रत्येक चाकरमानी आपलं परम कर्तव्य समजतो. होळीचा खूट, जिथे पालखीच्या प्रदक्षिणा होतात. इथे प्रत्येकाचा पालखी खांद्यावर घेण्यासाठी आटापिटा असतो. आणि अखेर प्रतीक्षा संपते. देव अगदी हाकेच्या अंतरावर येऊन ठेपतो. गर्दीचा लोट असाच पुढे येतो. देव दारात आल्यावर काहीसं असं दर्शन घ्यावं लागतं. खरं तर हा क्षण असाच थिजून राहावा असं वाटतं, हम्म, पण तसं होत नाही ना. असं पालखी वेळेत सानेवर पोहोचणे ही पण एक मोठी जबाबदारी असते. तिथे गेल्यावर होळी उभी करायची असते. तो येतो थाटात आणि तसाच पुढे निघून जातो. आलेली पाहुणी, भरलेलं घर मग हळूहळू रिकामी व्हायला लागतं.
बस थांबा थांबा, मठ्ठा मठ्ठा देत आहेत ते. ए, चल का येऊ, ये का ये.
हा सर्व माहोल एक वेगळाच आनंद देऊन जाणारा असतो.
इकडे आमची पाहुण्यांची सरबराई चालू असते. तिकडे पालखी सानेवर जाऊन बसते आणि तिथे सूरमाडाची होळी उभी राहते. रात्री धुळवड येते. पालखी सानेवर रंगपंचमीपर्यंत बसते. मधल्या काळात ती राहिलेल्या वाड्या फिरते. तिथे पालखी नाचवण्याचा कार्यक्रम देखील होतो. नंतर रंगपंचमीच्या दिवशी भैरीची पालखी परत मंदिरात येऊन बसते. होळी, पालख्या, रंगपंचमी असा साजरा होतो आमचा कोकणातील शिमगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Foody ARCHANA हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.